हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी थोडासा शेप मूड ऑन होता. म्हटलं ध्रुवासाठी काहीतरी खास एकदम इंग्लिश ब्रेकफास्ट बनवावा. घरात होती अंडी, केळी आणि तांदळाचं पीठ. म्हटलं त्याच्यासाठी छान असे pancake बनवावे. मग तुम्ही ते पाहिलं असेल की मी आधी मिक्सरमधून ते ग्राइंड करून घेतलं, एक केळी, एक अंडं आणि एक चमचाभर तांदळाचं पीठ. मग ते छान असं पॅनवर सोडलं, अगदी माझ्या पेशन्ससारखं, एका साईडने ब्राऊन आणि एका साईडने हलकंसं सॉफ्ट. केळीतला गोडवा, अंड्यातलं प्रोटीन आणि तांदळाच्या पिठातली एनर्जी घेऊन चप्पल घालून ध्रुवा बाहेर जाण्यासाठी हट्ट करू लागला. कसं तरी त्याला बसवून घेतलं आणि थोडे त्याच्यासोबत गप्पा मारल्या. ध्रुवा खूप बडबड करायला शिकलाय, काहीही बडबड करतो, काहीही वाक्य जोडतो आणि त्याचं हे पुटपुटणं खूप भारी वाटतं. असं वाटतं त्याचं सारखं बोलणं ऐकतच राहावं. मुळा काय आहे? मुळा धर, खा, बघ ना, खा.
काकू.
काकूनी दिलाय. हो, काकूनी दिलाय. 12-1च्या सुमारास बाहेर JCBचा आवाज येत होता. ध्रुवाचा लगेच चेहरा चमकला. म्हटलं चला, हीच परफेक्ट वेळ आहे त्याला जेवण खाऊ घालण्याची. मोबाईल बघत जेवण्यापेक्षा म्हटलं लाईव्ह शो बघितलेला बरा. संध्याकाळचं ऊन, थोडासा गारवा म्हणजे टेरेस टाईम. ध्रुवाला टेरेसवर इतकं जाऊ वाटतं, कोणी कपडे टाकायला, कपडे वाळत घालायला आम्ही गेलो किंवा कशासाठीही जाऊ, तो मागेच लागतो. इकडे तिकडे बिंदास फिरता येतं, कावळे चिमण्या बघता येतात, झाडांची पाने तोडता येतात, बिंदास खेळता येतं. 3-4 दिवस पाऊस पडल्यामुळे टेरेसवर थोडंसं शेवाळ झालं होतं. मग आता ऊन पडलं होतं, मग आई म्हटलं की ते झाडून घेता येईल. टेरेस झाडण्यासाठी त्या वरती गेल्या की आम्ही दोघंही त्यांच्या पाठोपाठ लगेच गेलो. झाडांची पानं तोडून फेकत होता. काही नाही, आईंचं कामच वाढवायचं काम करत होता तो. आम्ही सगळे वरती होतो म्हटल्यावर हनीला तरी कसं करमेल, ती पण लगेच आली पळत वरती. मग काय नाही, ह्या दोघांचं चालू झालं इकडे तिकडे पळापळी. ध्रुवा इतका हसत होता तिला बघून. घरातच सारखं खेळून खेळून तो पण इतका चिडचिड करतो कधी कधी, त्यामुळं वाटतं की असं टेरेसवर त्याला बिनधास्त खेळू द्यावं. आमच्या सोनचाफ्याचं झाड इतकं मोठं झालेलं आहे की टेरेसवरून सहजच त्याची फुलं तोडता येतात. ध्रुवाला पण ते काम लागलं होतं. तो जायचा, एक एक फूल तोडायचा आणि तिथे मांडून एक एक त्याची पाकळी तोडायची. ते बघून मलाही एका गोष्टीची आठवण झाली, पप्पा loves me, papa don't love me. हे का? कारण की मम्माच माझी सगळी कामं करते. मला खाऊ घालणं, मला आंघोळ घालणं, मला झोपू घालणं, मला शिला नेणं. <laughs> आजचा दिवस खूप साधा होता, पण हे काही मोमेंट्स खूप खास होते. प्रत्येक आईला तिच्या बाळासोबतचे असे छोटे छोटे मोमेंट्स खूप खास असतात आणि हे छोटे छोटे क्षण पुढे जाऊन आठवणीतले खजिने बनतात. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye bye.